नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नगर परिषद नांदुरा प्रभाग क्रमांक सात मधील दलित बांधव त्रस्त, मुख्याधिकारी साहेबांना दिले निवेदन. नांदुरा शहरातील प्रभाग क्रमांक सात मधील भीमनगर, खैवाडी, अंबानगर, शिवराजनगर, रामनगर, सोपीबाग भागातील अनेक समस्या प्रभाग क्रमांक सात मधील जनतेला त्रासदायक ठरत आहेत. यामधील सोपीबाग भागात पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन नादुरुस्त असल्याने पाण्याचा प्रश्न आहे. काही भागात काँक्रिटीकरण रस्ते नसल्याने नागरिकांना त्रास होतोय. तर अजूनसुद्धा भीमनगर खैवाडी या भागात दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत कोणतीही विकास कामे करण्यात आलेली नसल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. म्हणून प्रभाग क्रमांक सातमध्ये पिण्याच्या स्वच्छ पाण्याची व्यवस्था करावी, तसेच उर्वरित भागातील रस्ते काँक्रिटीकरण करावे, दलित वस्तीतील विकास कामे तात्काळ करावे या मागण्याचे निवेदन दिनांक बावीस सप्टेंबर रोजी अर्जुन वाकोडे यांच्या नेतृत्वात मुख्याधिकारी नगर परिषद नांदुरा यांना देण्यात आले. यावेळी प्रभागातील अर्जुन वाकोडे, भागवत पेटकर, इम्रान खान, अनिश ठेकेदार, युसुफ ठेकेदार, पुंडलिकभाऊ काळे, मुस्तकीम शेख, शेख अल्ताफ बेपारी, मुबारिक मौलाना, शेख रईस दादा, एजाज शेख, अनंत रायपुरे, रिजवान ठेकेदार, बिसू वस्ताद, साबिर जमदार, सलीमभाई, राजिक सय्यद, करीम मंसुरी, फैजान शेख, गुल्लू शेख, सोहेल शेख, सिद्धार्थ वाकोडे व समस्त प्रभाग क्रमांक सातमधील रहिवासी उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra news. Nandura शहर प्रतिनिधी राजिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.